Avenue lights Gadhinglaj.
Gadhinglaj Ajara Chandgad तालुक्यामध्ये प्रथमच अव्हेन्यू लाईट्स घेऊन येत आहे सर्व प्रकारचे ब्रँडेड कंपन्यांचे सजावट lights, study lights, standing lights, सर्व प्रकारचे lights, झुंबर्स,
Mirror lights, halogen, lamp watch, wall hanging lights,
root hanging lights,
vertical artificial gardens,
decoration creepers and bunches,
neon lights, उत्तम प्रकारचे व दर्जेदार लाईट्स मिळण्याचे गडहिंग्लज, चंदगड व आजरा तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण.
bed runners. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आर्य अभिषेक प्लाझा, किरण हाईट्स समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज.
आमचा पत्ता आर्या अभिषेक प्लाझा, किरण हाईट समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
महाराष्ट्रातील तिसरे मराठमोळे ऑलिम्पिक वीर भीमराव केसरकर हे कोल्हापुरातील आजरा तालुक्यातील भादवण या गावातील आहेत. याची अजूनही कोल्हापूरकरांना देखील माहिती नाही. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मधील न्यूयॉर्क येथील सातव्या पॅरा ऑलिम्पिकमध्ये स्विमिंग आणि ॲथलेटिक्स या दोन इव्हेंटमध्ये भीमराव यांनी भारताचे प्रतिनिधित्व केले. भारतासाठी ॲथलेटिक्समधील पहिले सिल्वर मेडल जिंकण्याचा पराक्रम या महाराष्ट्राच्या मराठमोळ्या युवकाने करत जॅव्हेलियन थ्रोमध्ये मेडल पटकाविले. स्विमिंगमध्ये मात्र ते अपयशी ठरले. पण एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन क्रीडा प्रकारात खेळण्याचा पराक्रम करणारे ते पहिलेच भारतीय ऑलिम्पिकपटू ठरले. सध्या ते गडहिंग्लज येथे वास्तव्यास आहेत. माझे वडील ज्योतिबा लक्ष्मण पालकर मास्तर यांचे ते अत्यंत निकटवर्ती मित्र. याच ऑलिम्पिक वीराचा सन्मान गडहिंग्लज येथील ज्येष्ठ नागरिक संघटनेने केला. या दुर्लक्षित ऑलिम्पिक वीराची गाथा त्यांच्याच तोंडून ऐकवण्याचा जनगर्जना लाईव्हचा हा छोटासा प्रयत्न.
नमस्कार. मूळ गाव माझं भातबन, तालुका आजरा. गडहिंग्लजच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये एकोणीसशे अठ्ठावन्न साली एक्सरेची व्यवस्था नव्हती. मी पडल्यानंतर तीन महिन्याने मला हॉस्पिटलला आणलं होतं, कारण भावाच्या कडेवरून मी पडलो. त्या बिचाराला घरी मारतील म्हणून त्यांनी सांगितलं नाही, मी टाकलं म्हणून त्याला. आणि माझा हा खान उखळीचा सांधा मोडला, ताप आला वगैरे वगैरे. तीन महिने माझा पाय सुजला. सुदैवाने माझी मावशी आमच्या गावी गेली होती, तिनं बघितलं आणि मला घेऊन हॉस्पिटलला ॲडमिट केलं. डॉक्टरांचं नाव मला आठवत नाही त्यावेळी, सरकारी दवाखान्यात कोणते मोकाशी समथिंग काहीतरी, बरोबर. त्यांनाही आयडिया नाही. त्यांनी काय केलं, ताप आला म्हणून इंजेक्शन मारलं तर ती सिरीन उलटी पूर्ण भरून आली, रक्त सगळं नासलं होतं पायातलं. ते म्हणाले अहो सगळं रक्त नासले, ऑपरेशन करायला पाहिजे, म्हणून त्यांनी मांडी फाडली माझी इथे. आणि मग ते ऑपरेशन केलं, सगळे घाण साफ केली. तीन महिने ते सगळं उद्योग चालू होता. एक वर्षानंतर ज्यावेळी मी चालायला लागलो त्यावेळी अपडाऊन व्हायला लागलं. अरे म्हणाले काहीतरी गडबड आहे. मग त्यांच्या लक्षात आलं थोडं, तर म्हणाले बहुतेक याचा सांधा हे झाला. पण त्यांनी एक घरच्यांना एक थोडा गंभीर इशारा दिला, म्हणाले कदाचित हे होईल दुरुस्त, पण नाही झालं तर पाय काढायला लागेल. घरच्यांनी विचार केला, बाबा आहे चालतोय ना, ठीक आहे, असंच राहू दे. तो तसाच राहिला. पण सुदैव माझं म्हणजे खरं म्हणजे मला भावाचा आता आभार मानायला पाहिजे, त्याच्या कडेवरून पडलो म्हणून हे एवढं सगळं हे इतिहास घडला मित्रांनो. ऑलिम्पिकपर्यंत जाऊ शकलो. घरची परिस्थिती फार आधी नाजूक होती. पाचवी ते सातवीपर्यंत हे आजोळ माझं. मामाने मला इकडे शाळेला आणलं, के चंद्रकांत बेकरी. पार्ट टाइम मी त्या बेकरीत काम केले वयाच्या अकराव्या वर्षी मित्रांनो. अडीच रुपये पगार मिळायचा आठवड्याचा, महिन्याचे दहा रुपये. पार्ट टाइम काम करून मी शाळा केली. एकोणीसशे एकाहत्तरला माझे वडील एक्सपायर झाले, म्हणून मग परत मी गावी गेलो, कारण आई एकटीच होती. गावी ज्या आरोग्य सेविका असतात, आरोग्य सेविकेकडे माझी आई घरकाम करायची. त्यावेळी कुटुंब नियोजनाचा कार्यक्रम जोरात चालू होता सरकारचा, संजय गांधी. तर त्या आरोग्य सेविकेना सात सात प्रतीमध्ये ती नावांची लिस्ट द्यावं लागत होती. लिखाणाचं खूप काम असायचं. त्याने मला सांगितलं, माझं लिखाणाचं काम कर, तुझ्या शाळेचा सगळा खर्च मी करते. आठवी ते अकरावी त्यांचं सगळं लिखाणाचं काम मित्रांनो मी पार्ट टाईम तिथे त्यांचं केलं आणि माझ्या अकरावीपर्यंत शिक्षण त्यांनी पूर्ण केलं. आयुष्यातली पहिली एक सहल त्या मॅडमच्या आशीर्वादाने सहल केली शाळेची, तीस रुपये त्यांनी भरले. पहिली एक सहल केली रायगड रायगडची. एकोणीसशे पंच्याहत्तरला मी एस एस सी झाल्यानंतर मुंबईला गेलो. छोट्या मोठ्या नोकऱ्या करत एकोणीसशे शहात्तरच्या ऑक्टोबरमध्ये लार्सन अँड टुब्रोमध्ये मला जॉब मिळाला. त्याच्या आधी शहात्तरला मी अपंगांच्या स्टेट लेवलच्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला होता. ह्या भाग घेण्यापाठीमागचं खरं प्रेरणास्थान ज्या संस्थेत मी ट्रेनिंगला होतो, All India Institute of Physical Medicine Rehabilitation, Haji Ali, तिथे सुप्रिटेंडंट वसंत भावे नावाचे ग्रस्त होते. त्यांच्या प्रेरणेमुळे खरं म्हणजे मी या क्षेत्रात वळलो. त्यांनी सुरुवातीला मला विचारलं की तुला काही खेळ येतात का, तर मी म्हटलं मला पोहणं फक्त येतं, कारण गावाकडे नदीत पोहलेले माणसं आम्ही. त्यांनी थोडंसं मला तिथे आयडिया दिली गेमची. प्रत्यक्ष ट्रेनिंग काय फारसं मोठं नव्हतं. त्याच्यानंतर मला जॅवलिन थ्रो म्हणजे भालाफेक, गोळाफेक, रनिंग अशा वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये त्यांनी उतरवलं. सुदैवाने एकोणीसशे शहात्तरलाच चार मेडल मला मिळाली. त्याच्यात दोन सुवर्ण होती, एक सिल्वर होतं आणि एक ब्रांझ होतं. त्याच स्पोर्टच्या आधारावरती मला लार्सन टुब्रोमध्ये जॉब मिळाला. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे शहात्तरला मी लार्सन टुब्रो जॉईन केली. प्रत्येक वर्षी या अपंगांच्या स्पर्धा व्हायच्या. जे मर्चंटची जी संस्था होती नासिओ, या संस्थे थ्रू प्र एकोणीसशे शहात्तर ते साधारणतः दोन हजार तीनपर्यंत सातत्याने मी गेम खेळलो. स्टेट लेवल, नॅशनल लेवल. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला मी इंटरनॅशनलला गेलो, ऑलिम्पिकला. एकूण आत्तापर्यंत साधारणतः एकशे तीन पदकं मिळाले, चोपन्न सुवर्ण पदकं आहेत.
कुठल्या इव्हेंटची?
याच्यामध्ये चार इव्हेंट होते वेगवेगळे. स्विमिंग होतं, भालाफेक होतं, गोळाफेक होतं, रनिंग होतं. पण ऑलिम्पिकला मला दोन गेममध्ये मी सिलेक्ट झालो होतो, एक स्विमिंग आणि दुसरं जॅवलिन. ऑलिम्पिकला मला स्विमिंगमध्ये पहिल्या तीनमध्ये येऊ शकलो नाही. भालाफेकमध्ये मात्र मला दुसरा नंबर, म्हणजे ज्याला आपण काय म्हणूया, रौप्य पदक मला मिळालं.
सिल्वर मेडल.
एकोणीसशे चौऱ्याऐंशीची गोष्ट ही. खरं म्हणजे त्यावेळी ऑलिम्पिकला जाणं म्हणजे खूप मोठं दिव्य होतं. सपोर्ट पाहिजे होता जितका, तसा प्रॉपर काय सरकारकडून मिळत नव्हता. वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते आणि त्यांच्याकडे सेक्रेटरी जे होते त्या दत्ताजी देसाईकडे माझा एक चुलत भाऊ त्यांच्या ओळखीने मी पोचलो आणि दत्ताजी देसाईने आम्हाला दादांकडे घेऊन गेले, वसंतदादांकडे. दादांनी आम्हाला त्यावेळी थोडीशी मदत केली, पण ती पुरेशी नव्हती. ऑलिम्पिकला तरी जायचं आहे, त्यावेळी तुम्हाला ऑलिम्पिकला जायचं असेल तर सेंट्रल गव्हर्नमेंटची परमिशन लागतं, कारण तुम्हाला स्वतःचा फ्लॅग घेऊन जायला लागतो, तिरंगा झेंडा. थोडंसं मी माझ्या जिथे काम करत होतो लार्सन अँड टुब्रोमध्ये, त्या पतपेढीतून लोन घेतलं आणि ऑलिम्पिकला गेलो. एकंदर आठ जण होतो, चार आम्ही प्लेयर होतो, चार आमचे एस्कॉर्ट्स होते वेगवेगळे. परत आलो आम्ही, म्हणजे सांगायला खरंच दुःख होतं खरं म्हणजे. एअरपोर्टला कोणी आम्हाला रिसीव्ह करायला नव्हतं मित्रांनो. आजची जी उचलून धरलं जातं स्पोर्ट्सला, ती त्यावेळीची अवस्था नव्हती. आल्यानंतर आम्ही सरकारला आमचा सगळा रिपोर्ट सादर केला. एकोणीसशे पंच्याऐंशी साली मला छत्रपती अवॉर्ड मिळाला. एकोणीसशे शहाऐंशीला मला गुणवंत कामगार पुरस्काराने मला सन्मानित केलं. एक संस्था चालू केली अपंग मैत्री नावाची एकोणीसशे सत्याहत्तर साली. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली हे जागतिक अपंग वर्ष म्हणून साजरं झालं आणि सुदैवाने त्याच वर्षी मला सिंगापूरला फर्स्ट वर्ल्ड कॉन्फरन्समध्ये प्रतिनिधित्व करायचा मान मिळाला. एकोणीसशे नव्वदला दुसरी कॉन्फरन्स झाली बीजिंगला, चीनला, तिथेही मी भारताचा प्रतिनिधी म्हणून गेलो. ऑलिम्पिकला जायचं म्हणजे त्याला बेसिक तुम्हाला प्रॉपर ट्रेनिंग पाहिजे, पण ते तसं ट्रेनिंग आम्हाला मिळण्यासारखी काही सुविधा नव्हती. माझा जॉब लार्सन टुब्रो ही कंपनी पवईला आहे, मुंबईच्या एका भागामध्ये, आणि जिथे मी ट्रेनिंग घ्यायला जायचो शिकण्यासाठी माझ्या खेळाचं, ते हाजी अली, आणि मी राहत होतो कल्याण. हे सगळं जर त्रांगडं जर काढलं साधारणतः तर रोज साधारणतः दीडशे किलोमीटरचा प्रवास व्हायचा. सकाळी मी पाचला घर सोडायचो, ते रात्री अकरा वाजता घरी पोहोचायचो. ऑलिम्पिकच्या आधी जवळजवळ वर्षभर कंटिन्यू केलं मित्रांनो, आणि त्याच्यानंतर मला हे यश संपन्न झालं. पहिले एकोणीसशे छत्तीस साली आपले जे खाशाप्पा जाधव, त्याच्यानंतर एकोणीसशे बहात्तरला पॅराऑलिम्पिकला हे मुरलीकांत पेटकर, हे इस्लामपूरचे इथलेच, हे एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा केसरकर, आणि हे आत्ता हल्लीचे दोन दोन.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.